तुळजापूर तालुक्यातील गोरगरिबांचा नेता म्हणून ओळखले जाणारे सक्षम व्यक्तिमत्व देवानंद भाऊ रोचकरी यांना आगामी विधानसभा जय्यत तयारी करत आपले वाढदिवस कार्यकर्त्यांच्या उत्साहात वातावरणात तालुक्यात भावी आमदार असे बॅनर लावून कार्यकर्त्यांनी केलं मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा. देवानंद रोचकरी यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी आयुब शेख यांनी.
तुळजापूर तालुक्यातील गोरगरिबांचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे देवानंद भाऊ रोचकरी यांचा वाढदिवस या ठिकाणी तुळजापूर या ठिकाणी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि जल्लोषामध्ये या ठिकाणी साजरा करताना पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता एकंदरीत भाऊ आमदार देवानंद भाऊ रोचकरी अशा आशयाचे फलक जे आहे पूर्ण तालुक्याभरामध्ये लागलेले आहे. म्हणून या ठिकाणी अनेक राजकीय नेत्यांची झोप आज या ठिकाणी आपण पाहिल्यानंतर झोप मोड होताना पाहायला मिळते. आपण पाहू शकतात एक सर्वसामान्यांचं नेतृत्व कसं असतो. देवानंद भाऊ रोचकरी यांनी एक गेल्या 20 वर्षापासून हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे जे आहे असंख्य जे आहे कार्यकर्ते जे आहे ग्रामीण भागातून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि भाऊला शुभेच्छा देण्यासाठी जे आहे ते उपस्थित झालेले आहेत. आज आपल्यासोबत थेट देवानंद भाऊ रोचकरी यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांच्या सेवा त्यांनी गेल्या अविरतपणे कशा पद्धतीने केलेत आणि आगामी विधानसभेमध्ये त्यांची तयारी कशा पद्धतीने झाली त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, मला सांगा, आज खूप आनंदाचा दिवस आहे, वाढदिवसाच्या आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा. आज कार्यकर्त्यांच्या काय आशा आणि अपेक्षा आहेत आणि तुमच्या काय भावना आहेत?
आज माझा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्तानं या तालुक्यात माझे देवराज मित्रमंडळाचे सगळे कार्यकर्ते आज या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा मला आशीर्वाद आहे की येणारी विधानसभा लढा असं सर्व माझ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि यावेळेस आम्ही आता संघटना बांधणी केलेली आहे आणि आमच्या मताचा आकडा जवळजवळ आम्ही 1 लाखाच्या पुढे आमचा मताचा आकडा आमचा तयार झालेला आहे.
गावातली मोर्चे बांधणी पाहता या ठिकाणी 1 लाखाचा आकडा जे आहे देवानंद भाऊ रोचकरी यांच्या माध्यमातून पार करताना पाहायला मिळतंय. कार्यकर्त्यांच्या काय समस्या येतात, कशा पद्धतीने आपण प्रश्न सोडवतात?
माझ्या या ऑफिसमध्ये तालुक्यामधील कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता आला तर त्याचं मी काम कधीच केलं नाही असं नाही, मी प्रत्येकाची कामं करतो. म्हणून जनता आज माझ्या पाठीशी खंबीर उभी आहे.
2024ची विधानसभा जी आहे ती 2024ची विधानसभा ही फक्त देवानंद भाऊ आमदार होण्यासाठी ही विधानसभा आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये देवानंद भाऊंनी आतापर्यंत या तुळजापूर तालुक्यामध्ये गेल्या 25 वर्षापासून तळागाळातील लोकांचे कामं करत आलेले आहेत.
कॅमेरा चालू आहे रे भया,
भाऊंनी या ठिकाणी भरपूर तयारी या ठिकाणी केलेली आहे. परवा या ठिकाणी तुळजापूर तालुक्यामध्ये सर्वे झाला.
ए भया,
त्या या ठिकाणी देवानंद भाऊंचे कार्यकर्ते 1 लाख कार्यकर्ता या ठिकाणी झालेले आहेत. याच्या अगोदर 50,000 कार्यकर्ते होते. त्यांचे प्रत्येकाचे मुलं, बहिणी, आई असं मिळून या ठिकाणी 1 लाख कार्यकर्ता झालेला आहे, मतदार नाही कार्यकर्ता. आणि त्यामुळं देवानंद भाऊंचं पारडं अतिशय जड झालेलं आहे. आणि वातावरण पूर्ण काल परवा सर्वे केल्यानंतर या तुळजापूर तालुक्यामध्ये प्रत्येकजण या ठिकाणी देवानंद भाऊंचंच या ठिकाणी सर्वेमध्ये नंबर 1ला देवानंद भाऊ आलेले आहेत. त्यामुळं प्रत्येक या ठिकाणी पक्षामध्ये देवानंद भाऊंची मागणी होत आहे आणि त्यामुळं येणाऱ्या विधानसभेला देवानंद भाऊ निश्चित आमदार होणार हे आम्हाला या ठिकाणी खात्री आहे.
कार्यकर्त्याच्या माध्यमातून जे आहे देवानंद भाऊ रोचकरी आमदार होईलच असं एकंदरीत विश्वास व्यक्त केला तर काय सांगाल, भाऊचं कार्य कशा पद्धतीने आहे?
देवानंद भाऊ मित्रमंडळ मसला खुर्द ह्याचा 4 नंबर वार्डातला मी कार्यकर्ता बोलतोय. निवडून आलेला मेंबर, अपक्ष निवडून आलोय मसल्यातनं.
भाऊ बद्दल काय वाटतंय?
भाऊ बदल माझं आणि तालुक्यातलं सगळं प्रेम आमच्या देवानंद भाऊवर आहे. देवानंद भाऊ आता बी आमदार आहेत, पहिले बी आमचा भाऊ आमदार आहेत आणि आता बी
एकंदरीत सर्व कार्यकर्ते जे आहे आमदार व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मला सांगा, काय सांगताल, भाऊचं कार्य कशा पद्धतीने आहे?
भाऊचं कार्य हे गोरगरीब जनतेसाठी कार्य आहे. हे गोरगरीब जनता 30 ते 40 वर्षापासून भाऊन गोरगरीब जनतेचे कामं केले, त्या माध्यमातून हाही जनता पूर्ण भाऊच्या पाठीमागं आहे. जे काही झालं असेल, काय गुन्हे दाखल झाले असतील तर हे गोरगरीब जनतेचे काम करण्याच्या माध्यमातून भाऊन स्वतःच्या अंगावर गुन्हे दाखल करून घेतले.
देवानंद रोचकरीचे कार्यकर्ते जे आहे अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी वाढदिवस साजरा करतायत. आपण निष्ठेनं गेल्या अनेक वर्षापासून जवळनं पाहिलं, भाऊची सेवा कशी वाटते आणि येणाऱ्या काळात काय विजन असणार आहे?
तुळजापूर तालुक्यामध्ये माननीय देवानंद भाऊ रोचकरी साहेब हे एक असे नेतृत्व आहेत की आज तुळजापूर तालुक्यामधील देवराज मित्रमंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना पंढरपूरच्या पांडुरंगाची आषाढी वारी जशी वारकऱ्यांना प्रिय असते तसा देवानंद भाऊचा आजचा वाढदिवस हा तुळजापूर तालुक्यातील तमाम देवराज मित्रमंडळांचा अतिशय आवडीचा दिवस आहे. गेली 20 वर्ष झालं माननीय देवानंद भाऊ रोचकरी साहेब या ठिकाणी जनता दरबार भरवत आहेत आणि त्या जनता दरबाराच्या माध्यमामधून त्यांनी लाईटच्या डीपीचे कामं, त्यांनी शेतकऱ्याच्या पीक विम्याचे कामं, अनेक मुली ज्या तुळजापूर तालुक्यामध्ये किंबहुना जिल्ह्यामध्ये ज्यांना त्यांचे पती नांदवत नव्हते, काय व्यसनी होते, अशा अनेक मुलीचे संसार उभा करण्याचे एक सत्कर्म त्यांच्या हातामधून झालेलं आहे. त्याच्यामुळं तुळजापूर तालुक्यातील जनता तर त्यांच्या पाठीमागे आहे, परंतु या तालुक्यामध्ये बाहेर तालुक्यातील आमदार उभा केल्यामुळे तुळजापूर तालुक्यामधील काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धवजी ठाकरे साहेबांचा गट असे सर्व इतर पक्षातील नेते मंडळी सुद्धा आदरणीय भाऊंना आमच्या पक्षामध्ये या आणि तिकीट घ्या, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो असं भावना ते सतत बोलत आहेत.
या तालुक्याच्या विकासासाठी काय विजन असणार आहे आपलं?
तालुक्याच्या विकासासाठी जे तालुक्यातील ज्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत त्या अडचणी आम्ही पहिल्यांदा सोडणार. पण ज्या ज्या लोकांच्या मागण्या आहेत, समजा नळदुर्गला त्या आरोग्य केंद्राजवळ तिथं शासनाची जमीन शिल्लक आहे, त्या ठिकाणी एखादी MIDC उभा करू आम्ही आणि त्या MIDC मार्फत तरुणांना काम द्यायचा आम्ही प्रयत्न करू. त्या ठिकाणी तुळजापूर तालुक्यामध्ये जवळजवळ 54,000 DP आहेत. 54,000 DP हमेशा जळतात, शेतकऱ्याच्या अडचण निर्माण होती. ह्या DP आपण जास्त करण्याचा आम्ही प्रयत्न करू.